राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सध्याच्या घडीची सगळ्यात धक्कादायक बातमी आणि मोठी बातमी अशी आहे की तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान होण्यापासून इंडी गठबंधन रोखण्यात यशस्वी झालंय. असं मी तुम्हाला काय बोलतोय, चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार ह्यांनी सगळ्यात मोठा धक्का देण्याच्या तयारीमध्ये आहेत एन डी एला, असं न्यूजवरती सध्या चालू आहे. तर ह्याच्या पाठीमागची सत्यता काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. जर असं झालं तर खरोखर इंडी गठबंधननी मोठी खेळी केली एन डी एच्याबद्दल आपण असं नक्की म्हणू शकतो. पण ह्या गोष्टीमध्ये किती तथ्य आणि किती काय आपण बघूया. मित्रांनो, पहिली गोष्ट, काल एन डी एची आणि इंडी गठबंधनची दोन्ही घटना संघटनांची दिल्ली या ठिकाणी बैठक पार झाली आपापल्या मित्रपक्षांसोबत. त्याच्यामध्ये काल दिल्लीच्या दिल्ली येथे नरेंद्र मोदी यांच्यासोबत त्यांचे जे काय अडतीस मित्रपक्ष होते तर सगळ्या मित्रपक्षांच्या वतीनं काही पक्षाचे अध्यक्ष होते किंवा काही पक्षाचे स्पोक पर्सन होते, ते त्या ठिकाणी आले होते आणि मीटिंगमध्ये सगळ्यांनी नरेंद्र मोदी यांना आपल्या त्यांचा गटनेता म्हणून निवड केलेली आहे काल. तरी पण काँग्रेसकडून ह्या गोष्टी पसरवल्या जात आहेत की आमची चंद्रबाबू आणि नितीश कुमार यांच्यासोबत चर्चा चालू आहे आणि जरी ह्या दोघांना आमच्या आम्ही घेतलं तर आम्ही नक्की आम्ही सरकार स्थापन करू शकतो. पण मित्रांनो, खरं तर आता आकड्यांचा गणित आहे, म्हणजे सरकार बनवण्यासाठी तुम्हाला माहिती आहे दोनशे बहात्तर त्र्याहत्तर जागा पाहिजे असतात. दोनशे तीस बत्तीस जागा ह्या काँग्रेसकडे आहेत, दोनशे ब्याण्णव त्र्याण्णव जागा ह्या जवळजवळ एन डी एकडे आहेत. एन डी एकडे स्पष्टपणे बहुमत आहे. आणि अजून इतर म्हणजे जे अपक्ष वगैरे होते त्या सगळ्यांना जर बी जे पीमध्ये जेवढे येणारे अपक्ष आहेत त्या सगळ्यांना जर आपण विचार करून बोलायला गेलं तर एन डी एच्या तीनशे तीन जागा होतात, पण काँग्रेसच्या जागा तेवढ्या होत नाही आहेत. तरी पण काँग्रेस असं का करतंय की नि चंद्रबाबू किंवा नितीश कुमार यांच्यासोबत आमच्या चर्चा चालू आहेत आणि आम्ही तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना होऊ देणार नाही, अशा प्रकारचे जे काही वक्तव्य येतात समोर. मला वाटतं की ह्या कुठं ह्यामध्ये कुठेही तथ्य आढळून दिसत नाही आहे. आणि हे नितीश कुमार असतील किंवा चंद्रबाबू नायडू असतील यांच्यावरती को कॉन्फिडन्स हा लूज करण्यासाठी ही खेळी खेळली जाऊ शकते. तर काल नितीश कुमार आणि चंद्रबाबू ह्या दोघांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नेता बनवून घेण्याच्या ह्याच्यामध्ये सह्या केल्या होत्या त्यांनी एका पत्रावरती. पण तरी देखील रात्री उशिरा एक बातमी अशी आली की चंद्रबाबू नायडूंनी काही अटी शर्ती ठेवलेल्या आहेत की ह्याच्यासमोर बी जे पीच्या समन्वयक समितीसमोर की आम्हाला ह्या मंत्रिमंडळ पाहिजे, आम्हाला हे हे खाती पाहिजेत. आणि त्याच्यामुळं त्याचं पण बातमी एका काही न्यूजपेपरने दिली होती की चंद्रबाबूंचं असं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला बाहेरून पाठिंबा देऊ, जेव्हा आम्हाला गरज वाटेल तेव्हा आम्ही काढून घेऊ. पण असं कुठल्याही प्रकारची रियालिटी नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की हे सगळ्या प खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे आणि खरंच काँग्रेस नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यापासून वाचवू शकतं का किंवा थांबवू शकतं का? तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्यासाठी आपला कमेंट बॉक्स एनी टाईम चोवीस तास ओपन आहे. जय शिवराय, जय मल्हार.